आता माझी गवार बटाट्याची चमचमीत झमझमीत अशी भाजी तयार झाली आहे. छानपैकी वास पण सुटला आहे. आता मी ते एका डिशमध्ये काढून घेते. आज मी चमचमीत अशी गवारीची भाजी बनवते. त्यासाठी मी गवार आता साफ करण्यासाठी मी ठेवले. त्याचा पहिल्यांदा आपण शेवटचा देठ काढून घ्यायचा आणि पहिलं थोडंसं काढून घ्यायचं, टाकून द्यायचं ते. आणि इथून आपण हे असेल ते काढून टाकायचे आणि आपण मोडत जायचं. देठ असेल तर पुन्हा असं आपण तो काढून टाकायचा. अशा प्रकारे एवढे एवढे तुकडे आपण करून घ्यायचे. हे मी दाखवण्यासाठीच ठेवली आहे. ऑलरेडी मी सर्व नीट करून ठेवून धुवून बिवून ठेवली आहे. तर मी चमचमीत झमझमीत गवारीची भाजी करण्यासाठी गवार पहिल्यांदा मी साफ करून धुवून घेतली आहे आणि ते मी बटाटे घेतले, बटाट्याची वरची साल काढली आहे आणि हे बटाट्याचे असे छोटे छोटे तुकडे घेतले आहे. बघा छानपैकी आहे. तर बटाटे घालून मी करणार आहे गवारीची भाजी. साधारण एक मोठी बटाटे घेतली आहे, तुम्ही छोटे दोन घेऊ शकता. इथे मी साधारण छोटे दोन टोमॅटो घेतले आहेत. इथे मी एक चमचा हळद घेतली आहे. इथे मी एक चमचा गरम मसाला घेतला आहे आणि तुमच्या आवडीनुसार मी इथे मालवणी मसाला घेतला आहे मोठा चमचा एक. आणि ते फोडणीसाठी मला लागणार आहे एक चमचा राई, एक चमचा जिरं आणि अर्धा कांदा लागणार आहे. आणि इथे मी वाटण केलं आहे, त्यासाठी मी 2 मोठे चमचे खोबरं घेतले ओलं आणि एक कांदा घेतला आहे. तो थोड्याशा तेलामध्ये चांगला भाजून घेतलाय खोबरं आणि कांदा आणि मी त्याच्या मिक्सरमध्ये लावून त्याचं वाटण केलं आहे. त्यामुळे आपली भाजी छानपैकी चमचमीत अशी होईल. आता मी एक पॅन घेतला आहे, त्यात साधारण मी एक चमचा तेल टाकते फोडणीसाठी. आपण फोडणी तयार करणार आहे. आणि तेल आपलं गरम झालं की आपण पहिल्यांदा एक चमचा साधारण राई टाकायची. राई थोडी तडतडली की आपण साधारण एक चमचा जिरं टाकायचं. आता राई आणि जिरं आपले थोडं भाजलं आहे. आता आपण घेतलेला कांदा आहे फोडणीसाठी साधारण अर्धा, तो टाकूया. तो पण आपण चांगला परतून घेऊया. आता कांदा माझा 2 मिनटं परतलाय. आता त्यात मी घेतलेली हळद आहे एक चमचा, ती टाकते, ती परतून घेते. आणि गरम मसाला घेतलाय तो पण परतून घेते. बारीक गॅस केला आहे मी आणि आपले मसाले करपू नये. आणि हा माझा एक चमचा साधारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, जेवढं तिखट हवं तो मालवणी मसाला घेतला आहे, तो पण चांगला बारीक गॅसवर मी परतून घेते. आता मसाला पण माझा चांगला परतून झाला आहे. आता घेतलेला मी टोमॅटो आहे साधारण 2 बारीक करून, तो पण चांगला मी त्या मसाल्यामध्ये परतून घेते. आता टोमॅटो माझा परतला आहे. आता घेतलेली माझी बटाटी आहे ती पण टाकते. चांगली बारीक बटाटी पण शिजणार, कारण आपण साल काढून घेतले. ते पण चांगले मी परतून घेते. आपल्याकडे गवार कमी असेल आणि आपल्याला भाजी जास्त करायची असेल तर बटाटा एक ऑप्शन असतं, त्यामुळे आपली भाजी जास्त प्रमाणात होते, वाटते पण आणि चवीला पण छान लागते बटाटे घातल्यावर. आणि आपण वाटण पण टाकतोय त्यात, त्यामुळे चांगलं अगदी होते चमचमीत झमझमीत अशी. आता घेतलेली माझी गवार आहे ती टाकते. चांगली साफ सूप धुवून घेतले. तुम्ही आवश्यकतेनुसार तुम्हाला जेवढ्या तुकडे बारीक हवे तेवढे करू शकता. गवार आपली कवळी असल्यामुळे पटकन शिजते बटाट्याबरोबर. आता हे सगळं आपण मसाल्यामध्ये चांगलं पहिल्यांदा परतून घेऊया. सर्व माझं चांगलं मी परतून घेतलंय. आता आपल्याला शिजत ठेवण्यासाठी थोडंसं आपण पाणी टाकू आणि शिजायला वेळ नाही लागत. साधारण मी एक वेळा पाणी टाकलंय आणि आता मी साधारण बारीक गॅसवर 10 मिनिटासाठी शिजत ठेवते. आता बारीक गॅसवर 10 मिनिटासाठी मी शिजवून घेतली. बघा आपली शिजली आहे भाजी. पाणी पण आटलंय, थोडंच पाणी घातलेलं. बघा बटाटीचे 2 तुकडे होत आहेत. भाजी आपली शिजली आहे, गवार पण तुकडे होत आहे. चांगली भाजी आपली शिजली. आता मी चवीनुसार मीठ टाकते. चवीनुसार मीठ टाकले आणि परतून घेते. आणि आता केलेलं वाटण आहे माझं खोबरं आणि कांद्याचं, ते वाटण टाकते. आणि वाटण पण चांगलं मसाल्याबरोबर परतून घेते. तुम्हाला जेवढं घट्टसर हवी तेवढं तुम्ही ठेवू शकता आणि थोडं पातळ अजून हवी तर थोडंसं पाणी टाकू शकता. मी थोडंसं पाणी पण टाकते. आपलं वाटण पण चांगलं एकजीव झालं पाहिजे. घट्ट हवी असेल तर अशी घट्ट ठेवायची. थोडं मी पाणी टाकते, साधारण 2 चमचे, आणि चांगलं परतून घेते.
आता पुन्हा मी चांगलं आपलं वाटण एकजीव होण्यासाठी 5 मिनिटासाठी बारीक गॅसवर ठेवून देते. आता मी वाटण एकजीव करण्यासाठी 5 मिनिटासाठी ठेवलेलं. बघू, बघा छानपैकी आपली आता तयार झाली आहे. चांगलं वाटण आपलं एकजीव झालं आहे. बघा थोडी घट्टसरच आपण केली आहे. तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर अजूनही पाणी थोडं घालू शकतात, पण एवढी छान आहे चपाती भाकरीवर खायला जाडसर. आता माझी भाजी तयार झाली. वरून हवी तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. आता मी ते एका डिशमध्ये काढून घेते. आता माझी गवार बटाट्याची चमचमीत झमझमीत अशी भाजी तयार झाली आहे. छानपैकी वास पण सुटला आहे. आता मी ते एका डिशमध्ये काढून घेते. छानपैकी चपाती भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊ शकतात. चमचमीत झमझमीत अशी झाली आहे. छानपैकी वास पण सुटला आहे. एका डिशमध्ये मी काढून घेतले. आता खाण्यासाठी आपली तयार झाली. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.